विधिमंडळातील ही दृश्य आपण पाहतोय विजयी भाजपाचे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार सुद्धा विजयाच्या उंबरट्यावर आहेत त्यानंतर हा जल्लोष केला जातोय जाऊ कुणालकडे कुणाल भाजपाचे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार सुद्धा विजयाच्या उंबरट्यावरती आहेत विधिमंडळ परिसरामध्ये जल्लोष केला जातोय नक्कीच जगदीश तुमच्या बाजूला निल तटकरे आहेत त्यांची प्रतिक्रिया मिळू शकते का विजय झालेले नक्कीच सुनील तटकरे थोड्याच वेळामध्ये आता माध्यमांशी संवाद साधायला येत आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेणारच आहोत मात्र तीन उमेदवार भारतीय जनता पार्टीचे जिंकलेले आहेत तर जे सुनील तटकरे आहेत ते आता आपली प्रतिक्रिया देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत सर आ, आता तुमचे दोन उमेदवार जे आहेत ते विजयाच्या उंबट्यावर आहेत विजयाच्या उंबट्यावर आहेत दोन उमेदवार माझी माहिती आहे की आम्हाला तेवीस पेक्षा जास्त माहिती आहे मेरी जानकारी है कि हमारे दोनों उम्मीदवारों को तेईस या चौबीस सौ वहाँ पर मिल गए हैं आई एम वेरी प्रेटी कॉन्फिडेंट दैट अवर टू एंड एम महायुति के सारे के सारे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत राष्ट्रपतीचे दोन उमेदवार उमरट्यावर आहेत मात्र उमरठ्यावरती नाही तो उमरटा ओलांडलाय उमरडा ओलांडून आम्ही चार पावला आत गेलो होती शिवसेने अशा खूप अदृश्य शक्ती आहे आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुमानं मिळेल ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवले शरद पवार गटाकडून दाखवून दिलेली आहे दाखवलेली आहे मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे प्रचंड अभिमान आहे दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी आम्हाला मत मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासूनचा आभार आणि ऋण या निमित्तान मी व्यक्त करतो दादा दादा आहे दादा दादा आहे बहुत सारी बडी हो गई आहे सारे लोक कहते ते काहीने आज भाषा बी किती गरजेल तो पडेल काय गरजे पडेल काय आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात ना त्याला योग्य उत्तर योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं मी खरंच माझ्या आमदारांचा आम, अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान कर व्यक्त करतोय जयंत पाटील यांना पाहायला मिळत होतं मात्र आता त्यांना आठत मत मिळालेली आहे नक्कीच मिळतील बघा अजून अजून संपाय ना होतील होतील लेटस वेट फॉर सम टाइम